भक्तिभावे करूया श्री हरीचे पूजन, भक्तिभावे करूया श्री हरीचे पूजन. घरी आले माझ्या श्री सत्यनारायण, घरी आले माझ्या श्री सत्यनारायण.
घरी आले माझ्या श्री सत्यनारायण, घरी
मागत आहे सुप्रसिद्ध रील स्टार कल्याणी हे आज आपल्याला आपल्या पूजेला भेट दिली आहे.
मनोभावे ऐकता श्री हरीच्या कथा, दूर होती साऱ्या अंतरीच्या व्यथा.
दूर होती साऱ्या अंतरीच्या व्यथा.
तारक तू साऱ्या विश्वाचा अनंता, तुझ्या दर्शनाने माझी मिटली रे चिंता.
तुझ्या दर्शनाने माझी मिटली रे चिंता.
तन मन अर्पुनिया.
आपला स्टार अहो काय लागत राहते वे. हा ते प्रतीक आम्ही दिले हा.
आणि सर्व कृष्णदर्शन सोसायटीच्या सभासदांतर्फे त्यांचे स्वागत आहे आणि धन्यवाद साहेब, तुम्ही आलात तिथे.
हा, त्यांचे आभार.
आणि मी आपले माजी अध्यक्ष कांबळे साहेब यांना विनंती करतो की आनंद साहेबांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांनी सत्कार करावा.
सजवीला चौरंग नारायण स्थापिला, पती पत्नी जोड्याने बसले पूजेला.
पती पत्नी जोड्याने बसले पूजेला.
भटजी काका सुवाच्या मंत्र पठन करीती, लहान थोर सारे मिळून ओवाळती आरती.
माझे नाव अनिल मारुती आणि रील स्टार समक्ष. आज मी कृष्णा दर्शनमध्ये आलेलो आहे. यांनी मला निमंत्रण काल पण दिलेलं आहे आणि आज आमच्या बिल्डिंगमध्ये पूजा आहे आणि खूप छान तुमचे कार्यक्रम आहेत. अशाच पूजा तुम्ही करता सत्यनारायणची पूजा आणि हळदी कुंकू महिलांसाठी पण बोलतोय. तुमच्याकडे हा खूप छान कार्यक्रम आहे, वर्षातला एकदा आहे, कारण महिला रोज रोज भेटत नाही एकमेकांना. तुम्ही एकत्र आल्यामुळे खूप खुशी वाटतंय. आज आता आमच्या 10 दिवसांनी हळदी कुंकू आहे. आज तयारी करायची आहे, मला आंघोळ करायची आहे, सामान आणायचे आहे, काय काय गोष्टी, जेवण ठेवलं आहे पिशवीमध्ये. आज पण खूप छान तुमच्याकडे कार्यक्रम आहे, तुम्ही खुशी वाटते, सर्व एकत्र आला आज. त्याला म्हणतात आपण प्रेम म्हणतो, एकमेकांची प्रेम पकडून राहतो. आणि सत्यनारायण पूजा ठेवला खूप छान, लोक येतात जातात. हे अशी चांगलं राहा तुम्ही. आज रातभर अशीच गोष्टी राहा, तुमची रिलेशन चांगला ठेवा, एकमेकांची भांडण चांगलं गोड बोलत राहा. आणि माझ्याकडून संपलं. आणि माझ्या एका व्हिडिओ.
फेमस आहे, रील करा यूट्यूबला आहे आणि इंस्टाला, फेसबुकला आहे. आनंद गरुड नाव फेमस आहे. बघा, रील बघितला तुम्हाला पण टेन्शन पुढे असं आहे. आणि माझ्याकडून दोन शब्द ठेवला. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
या ठिकाणी स्पेशल एक्झिक्युटिव्ह सुद्धा आहेत. कुणाला सर्टिफिकेटवरती सह्या पाहिजे असतील, काय प्रमाणित करायचं असेल किंवा कुठल्या गोष्टीत प्रमाणपत्र हवं असेल तर ते सेतूपर्यंत, तहसीलदारपर्यंत ते जातात आणि लोकांची गेल्या 5 वर्षापासून ते सेवा करतात. या ठिकाणी आमच्या पूजेच्या निमित्ताने त्यांनी पहिले पाहुणे म्हणून या ठिकाणी भेट दिलेली आहे. आता तुमच्यासमोर त्यांनी शुभाशीर्वाद आपल्याला दिलेले आहेत, शुभेच्छा पण दिलेले आहेत. तर असे हे आमचे आनंद गजाकोश साहेब.
काय झालं काका?
त्यांचा या ठिकाणी आल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.